एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, गुरुपौर्णिमा म्हणजे आषाढी पौर्णिमा. या निमित्त तुम्ही माझे गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा का म्हणतात, गुरुपौर्णिमेचे महत्त्व, दोन हजार चोवीस गुरुपौर्णिमा कधी आहे, शुभमुहूर्त, धार्मिक महत्त्व, गुरूंचे महत्त्व आणि पूजेची पद्धत. हे व्हिडिओ तुम्ही जे पाहिलेच असेल, जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे, गुरुपौर्णिमा का व कशी साजरी करावी व याच्या मागील कथा जाणून घेऊया, याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण भारतात गुरुपौर्णिमेला विशेष असे महत्त्व आहे. गुरुपौर्णिमा भारतात मोठ्या उत्साहात आणि आनंदात आपण गुरुपौर्णिमा साजरी करत असतो. आता गुरुपौर्णिमेलाच आषाढ पौर्णिमा आणि व्यास पौर्णिमा म्हणून आपण ओळखत असतो. तर अशी ही गुरुपौर्णिमा दोन हजार चोवीसला आपण एकवीस जुलैला आपण गुरुपौर्णिमा आपण साजरी करणार आहोत. हिंदू धर्मामध्ये गुरुला देवासमान आपण दर्जा देत असतो, आपण त्यांना मानत असतो. तर या दिवशी आपण गुरूंचा आशीर्वाद घेऊन गुरूंची मनोभावे आपण पूजा करत असतो. म्हणून तर या पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा असे म्हटलेले आहे. तर गुरुपौर्णिमे गुरुपौर्णिमेला महर्षी वेदव्यास यांना समर्पित अशी ही गुरुपौर्णिमा आहे. कारण याच दिवशी महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. त्यामुळे हा दिवस आपण गुरुच्या प्रती सन्मान आणि आदर व्यक्त करण्यासाठी आपण ही गुरुपौर्णिमा आपण साजरी करत असतो. तर अशी ही गुरुपौर्णिमा आपण कशी साजरी करायची याची माहिती आता आपण घेऊया. म्हणजे महर्षी वेदव्यास यांचा जन्मदिवस म्हणून आपण गुरुपौर्णिमा आपण साजरी करत असतो. तर अशी गुरुपौर्णिमा आपण का साजरी करायची असती याची माहिती आता आपण घेऊया. तर महर्षी व वेदव्यास यांना वेदांचे निर्माता म्हटले जाते. पौराणिक कथानुसार महर्षी वेदव्यास यांचा जन्म आषाढ महिन्यातील पौर्णिमे दिवशी झाला होता. त्यामुळे वेदव्यास यांचा जन्मदिन म्हणून आपण गुरुपौर्णिमा आपण साजरी करत असतो. तर हा दिवस गुरुपौर्णिमा साजरा करण्याची फार जुनी परंपरा आहे. ही परंपरा आझाद गायत आपण पाळतो. महर्षी वेदव्यास यांना लोकांच्या कल्याणासाठी आणि ज्ञानासाठी श्रीमद भगवद्गीतेसह एकूण अठरा पुराणांची त्यांनी रचना केलेली आहे. त्यामुळे आपण गुरुपौर्णिमा आपण ही साजरी करत असतो. तर आता ही गुरुपौर्णिमा आपण कशी साजरी करायची याची माहिती आता आपण घेऊया. गुरुपौर्णिमा आपण कशी साजरी करायची ते आता आता आपण पाहूया. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचे, स्नान करून आंघोळीच्या पाण्यात आपण गंगाजल टाकायचे आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे घालून देवघराची नीट आपण पहिल्यांदा स्वच्छता करायची आहे. त्यानंतर पंचामृताने अभ्यंग स्नान आपण देवांना घालायचे आहे. त्यानंतर थोडे गंगाजल शिंपडायचे. त्यानंतर त्या दिवशी आपण गुरुचे स्मरण करायचे आहे. विष्णू देवांची आपण त्या दिवशी पूजा करायची आहे. असे हे आपण त्या दिवशीचे त्या दिवशी आपण पूजा करायची आहे. अशी आपण गुरुपौर्णिमा आपण साजरी करायची आहे. तसेच आपण या दिवशी असाही एक मंत्र गुरूंचा आपण म्हणू शकतो. ओम वेदाही गुरु देवाय विदेही परमगुरुवे धीमही तन्न दंती प्रचोदयात असा हा गुरुचा मंत्र आहे. जे तुम्हाला कोणताही जर मंत्र येत असेल तोही तुम्ही त्या दिवशी गुरु गुरुपौर्णिमेच्या दिवशी मंत्र म्हटला तरी चालतो. अजून एक मंत्र आहे तो म्हणजे गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असा हा गुरुचा अजून एक असा मंत्र आहे. यापैकी तुम्ही कुठलाही मंत्र गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही म्हटला तरी चालेल. आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण गुरु गुरुची आपण पूजा करायची आहे. त्या दिवशी असा मंत्र करायचा आहे. तर अशी ही आपण या दिवशी जर आपण ग गुरूंची जर पूजा केली, त्या दिवशी आपण पूजापाठ केले तर आपल्या आपण त्या दिवशी जर उपवास जर केला तर आपल्या कुंडलीतील गुरुदोष आणि पितृदोष संपतात. याशिवाय नोकरी, व्यवसाय, करिअरमध्ये जे काही अडथळे दूर हो अडथळे येत असतील तर ते अडथळेसुद्धा गुरुपौर्णिमेमुळे तुमचे अडथळे हे सगळे दूर होतील. अशी ही गुरुपौर्णिमा आपण प्रत्येकाने आपण साजरी करायची आहे. ही गुरुपौर्णिमेची कथा आहे जी मी तुम्हाला थोडक्यात, पौराणिक कथा आहे ती मी तुम्हाला थोडक्यात सांगत आहे. तर आता आपण गुरुपौर्णिमेच्या कथेला आपण सुरुवात करूया. तर गुरुपौर्णिमेची पौराणिक कथा ती अशी आहे की आषाढी पौर्णिमेच्या दिवशी ऋषी पराशर पराशर आणि निषाद कन्या स कन्या सत्यवती यांच्या पोटी महर्षी वेदव्यासांचा जन्म झाला. असे म्हटले जाते की वेदव्यास यांनी बालपणीच त्यांच्या पालकांना परमेश्वराचे दर्शन देण्याची इच्छा व्यक्त केली होती, परंतु त्यांच्या आई सत्यवतीने ही इच्छा ही इच्छा नाकारली. मग वेदव्यास हट्टीपणा करू लागले. त्यावर त्यांच्या आईने वेदव्यास यांना जंगलात जाण्याचा आदेश दिला. तसेच जेव्हा तुला घरची आठवण येईल तेव्हाच तू परत ये असेही सांगितले होते. त्यानंतर वेदव्यास यांनी घनदाट अरण्यात घोर तपश्चर्याला सुरुवात केली. त्यांच्या या घोर तपश्चर्यामुळेच त्यांना पुण्यप्राप्ती झाली आणि वेदव्यास यांनी संस्कृत भाषेवर प्रभुत्व मिळवले. यानंतर त्यांनी चार वेदांचा विस्तार केला. तसेच महाभारतासह ब्रह्मसूत्र आणि अठरा महापुराणांची त्यांनी रचना केली. महर्षी वेद महर्षी वेदव्यास यांना चार वेदांचे ज्ञान होतेच, त्यामुळंच या दिवशी आपण गुरुची पूजा करण्याची परंपरा शतकानुशतके ही चालत आलेली आहे. तर अशी ही गुरुपौर्णिमेची ही कथा आहे.
तर अशी ही गुरुपौर्णिमेची कथा प्रत्येकाने त्या दिवशी ही पतकथा ही अवश्य वाचायची आहे. तर अशा पद्धतीने आपण गुरुपौर्णिमा आपण साजरी करायची आहे आणि आपल्या गुरूंचा आशीर्वाद हा आपण मिळवायचा आहे. तर अशी तुम्हाला छोटीशी कथा, छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.